कर्मचाऱ्यांना डी. ए. फरक तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व घर भाडे वाढ संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात आपण स्पष्ट करूया. ही आजची आपली ब्रेकिंग न्यूज आहे. तर मित्रांनो नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत. कर्मचाऱ्यांना डी. ए. फरक तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व घर भाडे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. तर चला पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपल्या अत्यंत कामाची व अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना डी. ए. वाढ फरक म्हणजेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व वाढीव घर भाडे भत्ता या संदर्भात एक संक्षिप्त अपडेट समोर आले आहे. आचारसंहितेमुळे राज्यातील कर्मचाऱ्यांनाही जानेवारी 2024 चा डी. ए. लाभ आता राज्यातील कर्मचाऱ्यांना जून महिन्यापर्यंत त्याची वाट पाहावी लागणार आहे. जून महिन्यात राज्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार आहे, त्यानंतर डी. ए. वाढीचा निर्णय होणार आहे. म्हणजेच याबाबतचा अधिकृत निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यानंतर लागू करण्यात येणार आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना 4% डी. ए. वाढ लाभ प्राप्त होणार आहे. हा लाभ माहे जानेवारी पेड इन जुलै महिन्याच्या वेतन आणि वेतन देयक सोबत अदा केला जाणार आहे. यामध्ये जानेवारी महिन्यापासूनचा डी. ए. फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना आता जानेवारी महिन्यापासून 4% डी. ए. वाढ लाभ, त्यामुळे 50% दराने लाभ मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात महत्त्वाचा मोठा लाभ हा घर भाडे भत्त्याच्या संदर्भात मिळणार आहे. सध्याच्या वास्तव्याच्या ठिकाणावरून 9%, 18% आणि 27% इतका घर भाडे भत्ता मिळत आहे. वेतन आयोगानुसार वाढ ही 50% पेक्षा महागाई भत्त्याची झाली तर कर्मचाऱ्यांना अधिक दराने घर भाडे देणे अधिकृत असते आणि त्यामुळे अधिक वाढ झाल्यामुळे घर भाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच वास्तव्याच्या ठिकाणापासून ही वाढ कर्मचाऱ्यांना 10%, 20% आणि 30% अशी वाढ लागू करण्यात येणार आहे. राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजनामध्ये म्हणजे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे लाभ लागू करण्यात येणार आहेत. परंतु यामध्ये NPS मधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम असणार आहे. कर्मचाऱ्यांना ना परतावा असेल. या संदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला नसल्याने कर्मचाऱ्यांच्या मनात अजूनही गैरसमज कायम आहे. याबाबत अधिकृत निर्णय हा माहे नोव्हेंबर महिन्याच्या पूर्वी होणार असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. नवनवीन अपडेट येईपर्यंत मित्रांनो काळजी घ्या, सदा आनंदित राहा. आपल्या सर्वांचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो ही शुभेच्छा व्यक्त करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. Thank you very much, lot of thanks.